नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Sachin madanrao Gaikwad, राहणार वैजापूर, जिल्हा संभाजीनगर. हा जो आपला करटोल्याचा प्लॉट आहे, आता हा पूर्ण आपला तीन वर्षाचा पूर्ण झालेला आहे आणि आपण याचा खोडवा धरलेला आहे. खोडवा म्हणजे याचे कंद असतात जमिनीत. सुरुवातीला आपल्याला याचे बी लावायचे असतात. एक जूनपासून जरी आपण याची चार फुटाची स ड्रीपमधलं अंतर आणि दोन फुटाचं ब्यामधलं अंतर या अशा प्रकारे जरी लावला तरी पण आपल्या याच्यात ही लागवड पद्धत होऊन जाते. शक्यतो जर तुमच्याकडं जर पाणी पहिले जर असलं तर तुम्ही मे महिन्यामध्ये सुद्धा करू शकता हा प्लॉट, आणि शक्यतो जर पाणी नसलं तर तुम्ही जूनच्या पहिल्या आठवड्यापासून जरी केला तरी चालतो. आता याच्यात शेतकऱ्याचा फायदा असा असतो, तुम्ही हा करटुल्याचा प्लॉट जेवढ्या लवकर लावशाल तेवढ्या लवकर याचं हार्वेस्टिंग येतं. याला हार्वेस्टिंगला कमीत कमी दीड महिना लागतो आणि दीड महिन्यानंतर तुमची हार्वेस्टिंग चालू होऊन जाते. तर तेव्हा तुमचं जेव्हा जूनमध्ये शेवट शेवट जेव्हा मटेरियल करटुले निघायला सुरुवात होते तर तेव्हा तुम्हाला कमीत कमी Pune market, Nashik market, Mumbai market याच्यामध्ये दोनशे, दोनशे दहा, दोनशे आठ रुपये पर किलोला भाव असतो. आणि तुम्हाला माहिती आहे, उत्पन्न जर सुरुवात जर करटुल्याची कमी असली तर भाव तुम्हाला वाढवा भेटणार, आणि जर तुम्ही प्लॉट लेट लावला तर तुम्हाला त्याच्यामध्ये भावसुद्धा कमी भेटणार. तर आता याच्याबद्दल थोडी माहिती सांगतो. हा आहे हा करटुल्याचा वेल आहे. तर याच्यामध्ये नर आणि मादीचा प्रकार असतो. आता हे आज तारीख आहे वीस सहा दोन हजार चोवीस. तर याच्यामध्ये आता हे करटुले बघू शकता तुम्ही, हा करटुल्याचा वेल आहे आणि याच्यामध्ये न ही मादी असते आणि हा नर असतो. तर नर सुद्धा आपल्या प्लॉटच्या खूप उपयोगाचा असतो. काही लोक शेतकरी काय करतात, नराची वेल उपडून टाकतात जास्त झाल्यावर. तर नराचा फायदा हा असतो, जेवढे नर व्यवस्थित असले प्लॉटमध्ये तेवढं आपलं मादीचं फूल परागीभवनासाठी मधमाशा त्याला व्यवस्थित पूर्ण फुलं येतात. आता याच्यामध्ये तुम्हाला जर याचं अजून मार्गदर्शन, मग ते फवारणी असो किंवा लागवड पद्धत असो, विक्री असो, तर सगळं मार्गदर्शन तुम्हाला दिल्या जाईल. याच्यावर तर मी आत्तापर्यंत तीन वर्ष झाले याच्यावर केमिकलचा स्प्रे घेत नाही. हा प्लॉट सगळा शंभर टक्के ऑर्गेनिकवर आहे. तर याचा जर तुम्हाला बी लागत असलं तर माझा मोबाईल नंबर आहे शहाऐंशी डबल झिरो शहाऐंशी डबल झिरो सत्त्याण्णव आणि तुम्ही याचं बी माझ्याकडनं मागवू शकता.
एक शेतकऱ्याचं जर म्हणलं तर उत्पन्नाची बाजू खूप सुंदर आहे, भाव पण चांगला असतो. हे पीक जूनमध्ये लावल्यानंतर थंडी जोपर्यंत सुरू होत नाही म्हणजे डिसेंबरपर्यंत हा प्लॉट चालतो, हार्वेस्टिंग होते. त्याच्यानंतर हे वेल सुकत जातात आणि याचे जमिनीमध्ये कंद तयार होतात. आणि पुढच्या जर ह्या वर्षी तुम्हाला एक अंदाजा एक दहा गुंठ्यामध्ये साठ ते सत्तर किलो तुम्हाला माल निघत असेल पहिल्या वर्षी, तर हा पुढच्या वर्षी डबल होतो. म्हणजे आपण बी लावल्यानंतर जो एक फुटवा येतो तर हे बघू शकता, हे क आता हे कंदाचं तुमचं हा जो फुटवा आहे हा दहा ते वीस फुटवे तुम्हाला एका कंदापासून भेटतं, म्हणजे तुमचं उत्पन्नसुद्धा वाढतं. तर शेतकऱ्यांनी असं काही नवनवीन जरूर केलं पाहिजे. आणि परत एकदा मी जर तुम्हाला जर बी वगैरे लागत असेल तर परत एकदा माझा मोबाईल नंबर सांगतो, शहाऐंशी डबल झिरो शहाऐंशी डबल झिरो सत्त्याण्णव. नमस्कार.